वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे आपल्या घराभोवती आपण कोणती झाडे लावावीत की त्या झाडांमुळे आपल्याला नेहमी आनंद मिळेल, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि त्याचं रूपांतर हे सकारात्मक ऊर्जेमध्ये होईल. कोणतंही झाड लावताना ते उत्तर दिशेला आणि मूळ नक्षत्रात लावलं तर त्याचा अधिक उपयोग होतो. झाडे आपल्याला प्राणवायू देतात. प्रत्येक झाड जर योग्य जागेला योग्य दिशेला लावलं तर त्याच्यामुळं आपली जी काही मानसिक प्रगती आहे तर ती मानसिक प्रगती होते. काही वेळेला आपण लावलेली रोपटी ही सुकून जातात आणि त्याच्यामुळे जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती आपल्या घरामध्ये येते. अशी कोणकोणती झाडे लावावीत की ज्याच्यामुळे आपल्याला त्याची शुभफळं मिळतील, तर जाणून घेऊया. घरामध्ये सर्वात महत्त्वाचं झाड असावं किंवा रोपटं असावं ते म्हणजे अंगणी तुळस असावी. तुळस ही उत्तरेला असावी. ज्या लोकांच्या घरात सतत आजारपण येत असेल तर अशा लोकांच्या दारामध्ये तुळस असावी. दररोज तुम्ही तुळशी मातेची पूजा करा, नमस्कार करा, याच्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. तुमच्या घरात ब्रह्मकमळाचं रोप असायला हवं. ते पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्याला तुम्ही लावू शकता. ब्रह्म म्हणजेच ब्रह्मा आणि यामुळे तुमच्या घरामध्ये देवतांचा वास राहील. तसं म्हटलं जातं की घरामध्ये मनी प्लांट लावू नये, पण कॉईन प्लांटही लावावे. तसंच तुमच्या घरामध्ये अखंड सुगंध देणारी, आनंद देणारी सदाफुली, मोगरा, जास्वंद ही झाडे नक्की लावावीत. ह्या झाडांमुळं तुम्हाला सुगंध मिळतो आणि आपलं मन जे निराशावादी असतं तर ते आशावादी बनतं. तुमच्या घरामध्ये अशी कोणती झाडं आहेत की जी अशुभ फळं देतात? खरं तर कोणतंही झाड हे अशुभ नाही. प्रत्येक झाडामध्ये आपापले गुण असतात. घरात काटेरी जर गुलाब सोडला तर इतर काटेरी झाडं तुम्ही लावू नका, कारण काटेरी झाडांप्रमाणे आपलं मन हे विचार करतं, आपलं मन निराश होतं किंवा आपली जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ही सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आपले विचार बिघडतात. आणि म्हणून घरामध्ये कोणतीही काटेरी झाडं लावू नयेत.
त्याच्यानंतर घरामध्ये आर्टिफिशियल झाडं लावू नयेत, पण जर तुम्हाला लावायचेच असतील तर ती लावू शकता की ईशान्य पूर्व कोपऱ्यामध्ये तुम्ही लावा, परंतु एक खबरदारी घ्या, म्हणजेच त्या झाडांवर किंवा त्या रोपांवर धूळ बसणार नाही, ती नेहमी स्वच्छ राहावीत. तुमच्या घराच्या समोर तुम्ही बांबू, अशोकाचं झाड लावू शकता. जर तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायची असतील किंवा गिफ्ट मिळालेली झाडं असतील तर तीसुद्धा तुम्ही लावू शकता. मग याच्यामध्ये तुम्हाला छोटी छोटी रोपटी मिळालेली असतील किंवा अशोक बांबूसारखी झाडं मिळाली असतील तरीसुद्धा तुम्ही ती लावू शकता. जर तुमच्याकडे फ्लॅट सिस्टीम असेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये झाडं लावणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. मग तुमची बाल्कनी ही उत्तर दिशेला असेल, पूर्व दिशेला असेल किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर त्या बाजूंना येणारी जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ही झाडं घेतात आणि तुम्हालासुद्धा सुगंध, आनंद, सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. तसंच असं म्हटलं जातं की शेवग्याचं झाड लावू नये, पण तुमच्याकडे जर जागा भरपूर असेल तर तुम्ही दारांमध्ये शेवग्याचं झाड लावू शकता, नारळाचं झाड लावू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये जर जागा असेल तर तुम्ही कदंबाचं झाड लावा, प्राजक्ताचं झाड लावा. जर तुमच्याकडे प्राजक्ताचं झाड असेल तर अंगणात जर प्राजक्ताचा सडा पडत असेल तर याच्यासारखं स्वर्गसुख नाही. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनेलवर नवीनच असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.